मिरजमध्ये चक्क दोन रुपये किलो कांदा आणि टोमॅटो विकला गेला. खरेदीसाठी मिरजकरांची झुंबड उडाली होती. मतीन काझी युवा शक्तीकडून हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. कोरोना काळात गोरगरीब जनता हैराण झाली. आर्थिक संकट आलंय, त्यामुळे गोरगरीब जनतेला स्वस्तात मस्त कांदा आणि टोमॅटो मिळावा यासाठी मिरजेच्या मतीन काझी युवा शक्तीकडून स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. चक्क दोन रुपये किलो कांदा आणि टोमॅटो विकला गेलाय. तर खरेदीला मिरजकरांनी एकच गर्दी केली होती. कोरोनाच्या काळात कांद्याचा भाव सध्या ऐंशी रुपये किलो होता. आज भाव कमी झाल्यानं मार्केटमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलोनं स्थानिक व्यापारी विक्री करतायत. सध्या कांद्याचे भाव वाढू लागल्यानं गरिबांना कांदा परवडणारा नाहीये. आज गरिबांना कांद्याचा आस्वाद घेता यावा यासाठी मतीन युवा शक्ती आणि समीर पठाण युवा मंचतर्फे दोन रुपये किलो कांदा आणि टोमॅटो विक्रीचा उपक्रम राबवण्यात आला. याची माहिती सर्वत्र पसरल्यानंतर कांदा आणि टोमॅटो खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडाली. यावेळी दोन टन कांदा आणि टोमॅटो आज सकाळपासून या उपक्रमात संपलाय. हा उपक्रम सुरू असताना स्थानिक भाजीपाला व्यापाऱ्यांनी या उपक्रमाला विरोध केला. यावेळी किरकोळ वादावादीही झाली, पण दोन रुपये किलो कांदा मिळाल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केले. स्थानिक भाजीपाला विक्रेत्यांकडून रोज ग्राहकांची लूट सुरू आहे. आज या उपक्रमाचं कौतुक यावेळी करण्यात आलंय.
गोरगरिबी हटाव, एक किलो देणार, दहा रुपये किलो देणार.
आता क्या कांदा आणि काय काय चालू आहे?
कांदा आणि टमाटा चालू आहे. गोरगरिबी हटाव, गरिबी हटाव संघटना चालू आहे.
अठ्ठावीस रुपये किलो रेट चालू आहे कांद्याचं. आणि आज कोरोनाच्या ह्याच्यामध्ये लोक संकटमध्ये आहे, त्यामुळे आज गोरगरिबांना मदत करण्यासाठी आज दोन रुपये किलो कांदा आपण विकलेला आहे, कांदा आणि टमाटे. तर आज सकाळपासून एक दोन टन कांदा आणि टमाटे विकलेला आहे आणि ह्याचा लाभ आपले नागरिक घेत आहेत. तिथे लोक घेऊन चाललेले आहे आणि जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी बी हे चांगलंच आहे. आणि हे प्रकरण जे आहे आता जे केलेलं एक एक मदत करण्यासाठी आहे नागरिक लोकांसाठी.